आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये व या व्हिडिओच्या टायटलमध्ये दिली आहे आणि नंतर कॉमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिली जाईल, त्यावरून आपलं टेलिग्राम देखील जॉईन करा. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे की पूर्व परीक्षेचा जो निकाल आहे तो अजून लागत नाही आणि मुख्यची तयारी आठवड्यामागून आठवडे जात आहेत, परंतु पूर्वचा निकाल काही लागत नाही. मागच्या 3-4 आठवड्यापासून असं होतं आहे की काही जणांकडून माहिती मिळते की आठवड्यात निकाल लागेल, विकेंडला लागेल, मग पुढच्या सोमवारी लागेल, असे 3-4 आठवडे गेलेले आहेत. पूर्वपरीक्षा होऊन आता डिसेंबर महिना गेला, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, 3 महिने गेलेले आहेत आणि आता मुख्य परीक्षा फक्त 50 दिवसावर आलेली आहे. आयोगाने साधारणतः 4 महिन्याहून अधिक वेळ मुख्यच्या अभ्यासासाठी दिला होता, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये एक परीक्षेची अनिश्चितता असल्यामुळं ज्या फोकसने आता अभ्यास व्हायला पाहिजे तो अनेकांचा होत नाही. अनेकांना वाटतं की आपला स्कोअर जो आहे तो काठावर आहे का, माझं होईल का नाही, या द्विधा मनस्थितीमध्ये असल्यामुळं निकालाचीच वाट पाहण्यावरती सगळ्यांची मदार आहे असं दिसतंय. मग आता निकाल कधी लागू शकतो आणि आता आपण काय करायला पाहिजे, परत मुख्य परीक्षेचे स्कोरिंग टॉपिक कुठले किंवा सायन्स टेकची एक तुम्हाला एक महत्त्वाची गोष्टसुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांनाही पाठवा. तर आता एक आपलं एक मराठी सॉन्ग होतं की उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. तसं आता झालं की पूर्वपरीक्षेचा निकाल लागता लागता मुख्य परीक्षा आली, अरे पुन्हा एकदा पेटवा अभ्यासाच्या मशाली, असे म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की अनिश्चितता दिसते निकालामध्ये आणि निकाल लागेल कधी काही आपण सांगू शकतो अंदाज वगैरे इतरांप्रमाणे. तर एक अंदाज असा आहे की आपण वारंवार हेच एकच अंदाज सांगतो आहे की आयोग साधारणपणे 40 दिवस देऊनसुद्धा मुख्य परीक्षा घेऊ शकतो. निकाल लावून पूर्वपरीक्षेचा पुढच्या 40 दिवसातसुद्धा मुख्य परीक्षा घेऊ शकतो. हे 2021ला आयोगाने केलेलं आहे. साधारणतः 37-38 दिवस देऊन मुख्य घेतली होती. मग आज जर पाहिलं किती दिवस आहेत त्यांच्याकडं आयोगाकडं, तर या महिन्यातले जर आपण पाहिलं तर साधारणतः एक 23 दिवस आणि पुढच्या महिन्यातले एक 26 दिवस, असं साधारणतः एक 47-48 दिवस आहेत अजून आयोगाकडं. मग अजून आयोग 10 दिवससुद्धा घेऊ शकते निकाल लावायला, असं एक शक्यता आपण अजूनसुद्धा सांगू शकतो की अजून 8-10 दिवससुद्धा आयोग निकाल लावायला घेऊ शकतं. मग तोपर्यंत जर आपण अजून वाट पाहत राहिलो की निकाल लागल्यावरच मग मी मुख्यचा अभ्यास करतो, तर आधीच 2-3 महिने गेलेले आहेत, त्यातल्यात मागचे महत्त्वाचे 2-3 आठवडेसुद्धा हातात अनेकांच्या गेलेले आहेत. पुढचा पण आठवडा गेला तर मग अवघड होईल. हे काय सगळ्यांनाच लागू नये, अनेक जण खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहेत, मुख्यचा चांगली रिव्हिजन करत आहेत, GS संपूर्ण टेस्ट सिरीज सोडवत आहेत, अशी अनेक मुलं आपल्या संपर्कामध्ये आहेत.
मग हा व्हिडिओ कोणासाठी आहे तर अभ्यासू मुलांसाठी पण आहे की तुम्हाला मुख्यचे स्कोरिंग टॉपिक किंवा इतर काही गोष्टी सांगणार आहे, आणि दुसरी अशी मुलं की जे काठावर आहेत अजून की थोड्या जोमाने मुख्य करत नाहीत. तर काही एक छोटीशी गोष्ट वगैरे किंवा काही 2-3 उदाहरणं सांगतो की अनिश्चिततेच्या बाबतीतल्या काही तुम्हाला म्हणजे कल्पना येईल. आता जर आपण खेळाडू, सैनिक, शेतकरी ह्या गोष्टी जर पाहिल्या तर ह्यांच्यामध्ये सुद्धा अनिश्चितता आहे की फिक्स तारीख नसते त्यांना पण की अमुक अमुक या तारखेला होणार आहे आणि मग त्या तारखेसाठी आपण तयारी करायची, असं फिक्स नसतं. उदाहरणार्थ खेळाडू, क्रिकेटचा खेळाडू एखाद्या दौऱ्यासाठी जर तो जात असेल, संघ निवड होणार असेल, संघामध्ये जनरली 15 खेळाडू घेतात आणि आपल्या देशामध्ये टॉपचे 100-200 जरी खेळाडू आहेत की ज्यांना आशा असते की मला या दौऱ्यासाठी निवडलं जाईल आणि ते 2-4 महिन्यापासून चांगली त्या दौऱ्याची तयारी <clears throat> करत असतात. परंतु एक 14-15 प्लेअर फक्त घेतले जातात आणि त्याच्यात आपली निवड होणार का नाही माहीत नाही, तरीसुद्धा ते तयारी करतात. परत हे 14-15 जे घेतले अंतिम 11मध्ये त्यांना घेणार की नाही हे सुद्धा माहीत नसतं, तरीसुद्धा ते प्लेअर तयारी करत राहतात. तसं आपण जे काठावरती मुलं आहेत पूर्वपरीक्षेच्या मार्कांची की मी मुख्याला जाईन का नाही, तर आपल्याला तयारी करत राहावं लागणार आहे. कारण जर संधी मिळाली, आपल्याला घेतलं गेलं तर मग आपण त्या संधीचं सोनंच करायला पाहिजे. मग त्यासाठी आता आपल्याला अभ्यासच पाहिजे. क्रिकेटचा खेळाडू असतो ना, आता उदाहरण जर देतोय, तो काय करतो, सकाळी उठलं की ग्राउंडवर जातो, त्याचे 2-4 तासची काही प्रॅक्टिस आहे तो करतो, दुपारी येतो आणि नंतर परत त्याचा काहीतरी जो शेड्यूल आहे तो करतो आणि परत 4-5 वाजता जाऊन परत 2-4 तास त्याची प्रॅक्टिस करतो. काही सराव मॅचेस असतील तो सराव मॅचेस खेळतो. असं तो करत राहतो. तो हे बघत नाही की माझं नाव आलं आहे का नाही त्या अंतिम 15मध्ये, नाव आपलं येणारच आहे असं म्हणून तो तयारीच करत राहतो आणि त्याचा कुठेतरी भविष्यात त्याला फायदा होतो. तसं आपल्याला करायचं आहे. दुसरं उदाहरण आहे सैनिकाचं उदाहरण आहे. सैनिक जो असतो तो काय रोज युद्ध करत नाही किंवा युद्धाची जी फिक्स तारीख नसते, अमुक अमुक तारखेला युद्ध होणार आहे आणि चला मग तयारी करा. सैनिक रोज उठून त्याचा डेली शेड्यूल करत असतो, त्याचा जो काही व्यायाम आहे, जी काय तयारी आहे, शस्त्रांचं जे काही तरी सुसज्ज ठेवायचे आहेत, त्यांचा मेंटेनन्स तो डेली करत असतो, कारण कधी पण युद्ध होऊ शकतं आणि मला सामोरं जायचं. तसं आपण ना आपली शस्त्र म्हणजे कोण, आपला अभ्यास तो रोज रेडी ठेवायचाच आहे. ज्या दिवशी तारीख येईल, ज्या दिवशी एक्झाम होईल त्या दिवशी जाऊन मला त्या सैनिकाप्रमाणे परफॉर्म करायचं आहे. सैनिक कारणे सांगत नाही किंवा काय नाही, नुसतं आपण जय जवान जय किसान म्हणायचं नाही, तर ते आपण अंगीकारायचं. कारण आपल्यातले बहुसंख्य मुलं शेतकरी मुलं आहेत किंवा अशी कुटुंबातलीच मुलं आहेत. त्यामुळं शेतकऱ्याचं पण उदाहरण घ्यायचं झालं तर आता आजच्या घडीला शेतामध्ये एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये नांगरणी चालू आहे किंवा ज्वारीची काढणी चालू आहे, ही जी कामं आहेत ना, ही कशाची पुढच्या हंगामासाठीचं शेत तयार करण्याची कामं आता चालू आहेत. मग पाऊस कधी पडेल निश्चित तारीख माहिती आहे का? माहीत नाही. पाऊस चांगला होईल का यावेळेस? माहीत नाही. दुष्काळ पडेल का? सांगतात नाही, शक्यता पण आहे. मग मी पेरणी करणार आहे, पाऊस पडणार आहे समजा, मग मी पिकला जे काय पेरणार आहे ते चांगलं येईल का, त्याला चांगला भाव येईल का, काय माहीत नाही, अनिश्चित, तरी तो प्रयत्न करतो. तसं आपल्याला इथं करत राहायचं आहे. तर हे जर आपण असं करत राहिलो, ज्या दिवशी निकाल आयोग लावायचा लागेल, निकाल लावल्यानंतर आपण मात्र चांगल्या परिस्थितीमध्ये असलं पाहिजे की मी बऱ्यापैकी गोष्टी कव्हर केलेल्या आहेत आणि उरल्या दिवसात मी चांगल्या प्रकारे परफॉर्म करून मी एक चांगला रँक काढणार हे आपल्याला याच्यामध्ये पुढच्या दिवसात आपल्याला करून दाखवायचं आहे. अजून एक गोष्ट सांगतो महत्त्वाचं की निकाल कधी लागेल काही उत्सुकता सगळ्यांना आहे, ह्याच्यात काही म्हणजे वावगं नाही आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की ह्याच्यात अडकून कुठली तरी कमेंट बघून किंवा अपडेट बघून आपण डिस्टर्ब होणं हे योग्य नाही आहे. त्यामुळे अभ्यास करत राहा. मेन्सच्या पण गोष्टी आपण बोलू. त्याच्यात एक गोष्ट सांगतो की अपडेट आपल्या चॅनलतर्फे की महिला दिन जो आज आहे त्याच्यानिमित्त आपल्या सगळं मेन्सच्या ज्या बॅचेस आहेत, ऑडिओ बॅचेस आहेत, आपण ऑडिओ बॅचेसच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे तयारी करून घेतो मेन्सची. तर त्या बॅचेसवर खूप चांगली सवलत आहे. तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपवर जाऊन ती सवलत पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये सुद्धा डिटेल्स आहेत. आता मी सांगतो की मेन्सच्या काही गोष्टी. GS 4मध्ये मला एक गोष्ट जाणवली, सायन्स टेक्नॉलॉजी जो पार्ट आहे ना त्याच्यामध्ये जे त्यांनी टॉपिक दिलेत त्यातले टॉपिक सिलेबसला जेवढे मुद्दे आहेत ना तेवढेच करणं गरजेचं आहे. हे काय सांगतो, उदाहरणार्थ अणुऊर्जेचा जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये जे पुस्तक आपण जनरली यूज करतो, भस्के सरांचं असेल किंवा इतर कुठलं असेल, त्याच्यामध्ये ना सिलेबसचे मुद्दे दिलेत, त्या व्यतिरिक्त इतर पण अजून असे मुद्दे आहेत ज्याच्यावर आधी क्वेश्चन यायचे, 20च्या आधी क्वेश्चन यायचे, पण 20 नंतर त्याच्यावर एकही क्वेश्चन दिसत नाही. जसं की अण्वस्त्र प्रसारबंदीचे काही करार वगैरे आहे त्याच्यावरती आधी क्वेश्चन यायचे. आता तो सिलेबसचा भाग नाही आहे, आता त्याच्यावर 4 वर्ष झालं क्वेश्चन नाही आहेत. तर तुम्ही ह्या गोष्टी नाही केल्या तरी चालतील. म्हणजे फक्त सिलेबसला जेवढे मुद्दे आहेत आणि मागच्या 4 वर्षात, कारण मागच्या 4 वर्षाचे पेपर आहेत ना राज्यसेवेचे, ते नवीन सिलेबसनुसार आलेले आहेत. त्या पेपरमध्ये ज्या गोष्टींवर भर आहे त्या गोष्टीच आधी करा. आणि जर तुम्हाला वाटलं मग सगळे GS करून झाले, सगळं झालं आहे, तर मग तुम्हाला जे एक्स्ट्रा वाचायचे त्या पुस्तकातले ते तुम्ही एक्स्ट्रा गोष्टी वाचू शकता. परंतु तुम्ही काय करा की आधी मागच्या 4 वर्षातले प्रश्न सिलेबसच्या मुद्दे एवढंच करायचे आणि काय होणार आहे, एक स्पेसिफिक अभ्यास होऊन चांगले मार्क पडणार आहेत. अजून एक गोष्ट सांगतो, सायन्स टेकचा हा जो पार्ट आहे म्हणजे IT आणि बायोटेक्नॉलॉजी सोडून जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपत्ती पण येतं आणि इतर एनर्जी असेल, औष्णिक ऊर्जा असेल, नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी असेल, त्यानंतर स्पेस टेक्नॉलॉजी असेल, हे जे काही असे घटक आहेत ना, हे 20-22 मार्काला हे प्रश्न येतात. एक तुलना जर करायची झाली, मराठी जर विषय घेतला आपण, मराठीत कोअर ग्रामर 30 मार्काला येतं, मग त्याच्यावर आपण किती एफर्ट घेतो, त्याच्या एवढे पण नाही, पण त्याच्या 30% जर एफर्ट आपण घेतले ह्या सायन्स टेकला ह्या 20-22 मार्कासाठी, तर पैकीच्या पैकीसुद्धा हे मार्क इथं पडतात. आणि हाच स्कोरिंग विषय टॉपिक आहे GS 4मधला. मराठी तुम्ही लक्षात घ्या, 30 मार्काला आपण एवढे एफर्ट घेतो त्या मराठीसाठी, मग इकडे 20-22 मार्काला जर आपण चांगले एफर्ट घेतले तर चांगले मार्क मिळणार आहेत आणि GS 4मध्ये चांगला स्कोअर यायला याच्यामध्ये मदत होणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, GS 4च्या ह्या सायन्स टेक पाठ करा. त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे की आता स्कोरिंग टॉपिक कुठले कुठले विषय करायचे काय ह्याच्याबद्दल मला अनेकांचे मेसेज येत होते, त्यामुळं ही गोष्ट मुद्दाम सांगतो. GS 2 आणि 3 ह्याचा तुमचा अभ्यास झाला नसेल तर चालू करा आणि झाला असेल तर ह्याची एक चांगली रिव्हिजन पण ह्या दिवसामध्ये करा, कारण हे दोन विषय आहेत ना खूप फॅक्च्युअल आहेत आणि शेवटच्या वेळेत तुम्हाला एक असं कॉन्फिडन्स पाहिजे पेपरच्या आदल्या दिवशी की हां, मी चांगलं सगळं बऱ्यापैकी चांगली रिव्हिजन केलेली आहे, सगळ्या गोष्टी माझ्या कव्हर करून जातात. असं नाही वाटलं पाहिजे की माझा हा टॉपिक राहिला आहे, तो टॉपिक राहिला आहे किंवा ह्याची रिव्हिजन राहिली आहे किंवा आंतरराष्ट्रीय संस्थाच मी नीट नाही केल्यात किंवा एज्युकेशनचं पार्ट करा करा म्हणून त्याची रिव्हिजनच राहिली, असं नाही झालं पाहिजे. इथं आता थोडासा वेळ आहे ना, तर ह्या दोन विषय आहेत ह्यांचे टॉपिक नीट करा, कारण फॅक्च्युअल पार्ट आहे. जसं GS 2मध्ये इलेक्शनचा पार्ट आहे, कायद्यांचा पार्ट आहे, खूप मोठं वेटेजचा पार्ट आहे. कायदे 20-22 मार्काला फिक्स मार्क देणारे तो सेगमेंट आहे कायदे, तर त्यातलं काय ठेवू नका. उरला असेल तर आधी त्याला प्रायोरिटी बेसिसवर ठेवून चालू करा. आज करतो उद्या करतो म्हणून कायदे ढकलू नका, करून घ्या. त्यानंतर इलेक्शनचा पार्ट आहे, आकडेवारी वगैरे आहे, परंतु बऱ्यापैकी चांगला अभ्यास केला ना 20पैकी 15-16 तर तिथं बसतात, 3-4 खूप अवघड असतात ते नाही आले तरी चालते, पण बाकीचे मार्क तिथं येतात. तसं इतर पण ह्यातले टॉपिक आहेत ते तुम्ही केले पाहिजेत. अजून एक याच्यामध्ये एक मला गोष्ट सांगायची होती. एक आहे की इतर कुठले अजून स्कोरिंग टॉपिक सिलेबसच घेतलेला आहे तर सिलेबस त्या सांगतो, तुम्ही जर आधी केल्या नसतील तर त्या करून घ्या. पर GS wise आपण सांगेल कुठल्या याच्यामध्ये काय स्कोरिंग आहे. GS 1मध्ये म्हणाल, GS 1 तर ॲग्रीकल्चरचा जो पार्ट आहे 30 मार्काचा, हा एक मोठा गठ्ठा आहे मार्कांचा, 30 मार्काचा. त्यात सॉईल वॉटर मॅनेजमेंट 10-10 मार्काला येतं आणि ॲग्रो इकॉलॉजी म्हणजे पर्यावरण टाईपच क्वेश्चन येतात ते 10 मार्काला. असा 30 मार्काचा हा एक गठ्ठा आहे. त्यानंतर इतिहासामध्ये समाजसुधारकचा जो पार्ट आहे तो जर व्यवस्थित केला आपण ते दोन फायदे आहेत. समाजसुधारकावरती खूप सारे क्वेश्चन पण येतात आणि समाजसुधारक करणं म्हणजे इतिहासाचा तेवढा कालखंडसुद्धा आपण त्याच्यामध्ये करून घेत आहे, तर तो एक मार्काचा चांगला गठ्ठा आहे. नंतर आफ्टर इंडिपेंडन्स 6-7 क्वेश्चन त्याच्यावर येतात, नीट केलं तर बऱ्यापैकी मार्क पडतात आणि त्याचा फायदा GS 2मध्ये सुद्धा होतो. GS 2मध्ये सुद्धा इलेक्शनमध्ये पार्टीज वगैरे त्यांचा इतिहाससुद्धा ना आफ्टर इंडिपेंडन्समुळे थोडाफार कव्हर होतो. काही जण कमेंट करताय. ओके, जसं एज्युकेशन 55 मार्कचं म्हणलं तसं इतर टॉपिक पण सांगा असं ते म्हणतात, तर आपण ते सांगण्याचा प्रयत्न करू. आपण तेच सांगतोय की समाजसुधारक आहे मोठ्या मार्क देणारा घटक आणि डायरेक्ट इनडायरेक्टली इतिहाससुद्धा चांगल्या प्रकारे समाजसुधारक केल्यावर कव्हर होतो. त्यानंतर आफ्टर इंडिपेंडन्स एक 6-7 मार्काचा टॉपिक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं भूगोलामध्ये आपण ॲग्रिकल्चर सांगितलं 20 मार्क सॉईल आणि वॉटर आणि 10 मार्क ॲग्रो इकॉलॉजीमध्ये येतात. त्यानंतर भूगोलमध्ये पाहिलं ना तर भूगोलमध्ये 10-10 मार्काचे सगळे टॉपिक आहेत. भूरूपशास्त्र 10 मार्क, हवामानशास्त्र 10 मार्क, मानवी भूगोल 10 मार्क, त्यानंतर आर्थिक भूगोल 10 मार्क, असे भूगोलाचे प्रत्येक गट्टा भूगोलाचा 10-10 मार्क आहे. म्हणजे तो पण एक स्कोरिंगचा म्हणू शकतो की सेक्शन आहे. GS 2चा जर पाहिलं आपण तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जे कोर लक्ष्मीकांत आहे किंवा पहिले 35 क्वेश्चन जे येतात ते कोर पॉलिटीवरती येतात, ते 35 मार्कचा तो गट्टा झाला. त्यानंतर पंचायत राज पूर्वी एक 15 मार्काला होता, थोडं वेटेज कमी झालं आहे, परंतु 9-10 मार्काचा गट्टा पंचायत राज आहे. आणि पंचायत राजची गोष्ट लक्षात घ्या, कुठलंही पुस्तक करा पण पुस्तक केलं म्हणजे पंचायत राज झाला असं होत नाही, त्याचे PYQ चांगले करावं लागतात तरच पंचायत राजला मार्क येतात, त्याचे PYQ पण खूप चांगले करा. त्यानंतर <clears throat> जिल्हा प्रशासन वगैरे जो आहे, जिल्हा प्रशासन, त्यानंतर इकडचा म्हणतो प्रशासनासंबंधीचा जो घटक आहे त्यामध्ये PMO सचिवालय वगैरे येतात, ते एक 7-8 मार्काला येतात, किंवा IAS IPS सेवा संबंधी जे क्वेश्चन येतात सगळे मिळून किमान 8 ते 9 मार्क इथं आपले कवर होतात. त्यानंतर शिक्षण आपण पाहिलं की GS 2मध्ये 10 मार्काला येतो तो आणि तिकडं 45 मार्काला येतो GS 3मध्ये. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, अजून एक प्रशासनिक कायदा आहे, प्रशासनिक कायदा नावाचा एक टॉपिक आहे, प्रशासनिक कायदा, तर ह्याच्यावरती एक 4-5 क्वेश्चन तरी सहज येतात. प्रशासनिक कायदा तो नीट टॉपिक करा. त्यानंतर कोर कायदे आपण सांगितलं की एक 20-22 मार्काला येतात आणि GS 3मध्ये आरोग्य ग्रामीण विकास हे दोन्ही मिळून 20 मार्कला येतात. आरोग्य ग्रामीण विकास 20 मार्कला येतात, सोपा टॉपिक आहे, मार्क देणारा टॉपिक आहे तो. जागतिक मानवी हक्क 10 मार्काला येतो आणि आंतरराष्ट्रीय संस्था 10 ते 12 मार्काला. ग्राहक संरक्षण अधिनियम 5 क्वेश्चन येतात, सोपे असतात, तो नीट करा, ते सुद्धा 5 मार्क आपल्याला देणारा घटक आहे. त्यानंतर GS 4मध्ये ना मॅक्रो इकॉनॉमी 30 मार्काला येतं. मॅक्रो इकॉनॉमी म्हणजे समग्र लक्ष अर्थशास्त्र जे त्यांनी दिलं आहे एक मुद्दा सिलेबसचा, तो 30 मार्काला आहे, ज्यात राष्ट्रीय उत्पन्न असेल, त्यानंतर वृद्धी विकास, मुद्रा, आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या काही संकल्पना, जागतिक बँक वगैरे, हा सगळा जो घटक आहे मुद्दा क्रमांक 1 तो 30 मार्काला येतो GS 4चा. तर 30 मार्कामध्ये आपल्याला समग्र लक्ष अर्थशास्त्र जे आहे मॅक्रो इकॉनॉमिक, त्याच्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाच्या पद्धती मापनाच्या किंवा व्यापारचक्र, बेरोजगारी वगैरे ह्या गोष्टी येतात. आणि ह्याच्यासाठी एक गोष्ट करा, जे ट्रेड सायकल आहे म्हणजे व्यापारचक्र आहे ना, ते YCMEमध्ये चांगलं दिलं आहे आणि त्याच्यावरतीच क्वेश्चन येताना दिसतात. त्यातले जे काही अर्थतज्ञ वगैरे आहेत त्यांची नावं YCMEमध्ये दिलेली आहेत आणि त्यांच्या नावानेच क्वेश्चन येताना दिसतोय, तर कोणाला माहीत नसेल तर तुम्ही त्यातनं तो करू शकता. त्यानंतर आपण आधी सांगितलं तरी पण सांगतो, GS 4मध्ये सहकार 5-6 क्वेश्चन येतात, उद्योगामध्ये 5-6 क्वेश्चन, त्यातल्या त्यात उद्योगामध्ये लघु उद्योगावरती आयोगाचा मोठा भर दिसतो, लघु उद्योगावरती तो नीट करा. त्यानंतर पायाभूत सुविधा वगैरे त्याच्यासंबंधी गोष्ट सांगतो. आत्ता जो सर्वे आला आहे, महाराष्ट्रात सर्वे आहे, परत भारतात सर्वे आला आहे, त्याच्यामध्ये नीट बघून घ्या. पायाभूत सुविधांमध्ये जरी आयोगाने जुना सर्वे विचारला, समजा लेटेस्ट नाही विचारला, जुना विचारला आणि तुम्ही नवीन केला, तुम्हाला आकडेवारी एक्झॅक्ट पाठ नाही येत असली तरी तुमचा एक ओव्हरव्ह्यू तयार होतो की रस्त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रथम क्रमांक कोण आहे, समजा महाराष्ट्र आहे, हायवे, सगळे हायवे महाराष्ट्रात सर्वाधिक आहेत यावर्षी, तर मागच्या वर्षी पण साधारण महाराष्ट्रच प्रथम असतो, फार काही बदल होत नाही, त्यामुळे त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ना ते सर्वेतनं इन्फ्रास्ट्रक्चरचा धडा करा, त्यातनं पण तुम्हाला एक फायदा होतो. त्यानंतर कृषी हा एक गठ्ठा टॉपिक आहे. कृषी 30 क्वेश्चन येतात, GS 4चा कृषी सांगतोय, 30 क्वेश्चन येतात त्याच्यामध्ये. न्यूट्रिशन आणि कृषी हा जो टॉपिक आहे 30 क्वेश्चन, त्याच्यामध्ये शेतीचं आपल्या अर्थव्यवस्थेमधलं स्थान असेल, कृषी उत्पन्न वाढीची धोरणं, कृषीसाठी कर्ज, यांत्रिकीकरण, त्यानंतर जमीन सुधारणा असेल, मार्केट असेल कृषीचं, कृषी कर्जबाजारीपणा असेल, लोन द्यायची पद्धत किंवा कृषीसाठी काम करणारी विविध संस्था असेल, नाफेड आहे, त्यानंतर APMC, त्यानंतर NCDC, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती फिक्स क्वेश्चन येत आहेत, आलेले आहेत आणि येतीलसुद्धा. त्यानंतर अन्न आणि पोषण, न्यूट्रिशन जे आपण म्हणतो आहे ते मिड डे मील आहे किंवा राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, त्याची डेटसुद्धा विचारली, कधी आला काय आला, खूपदा विचारले, तर हा सुद्धा मार्क मिळवून देणारा घटक आहे. आणि सायन्स टेकमध्ये आपण पाहिलं की 20 क्वेश्चन या सोपा सायन्स टेकमध्ये जो पार्ट आहे एनर्जीचा वगैरे त्याच्यावर येतो, 10 क्वेश्चन IT आणि 15 क्वेश्चन बायोटेक्नॉलॉजी. ITचा जो पार्ट आहे ना तो पण बऱ्यापैकी सोपा आहे, फार काय अवघड नाही आहे बायोटेक्नॉलॉजी एवढा. खूप जर चांगल्या प्रकारे केला तर 10पैकी 8-9 मार्कसुद्धा IT देतो. आणि याच्यामध्ये जुने क्वेश्चन करा, सायन्स टेक करत असताना जुने क्वेश्चन करा. सायन्स टेक मी का सांगतोय वारंवार आता, कारण हा मुद्दा राहून जातो. एकतर GS 4कडे थोडं दुर्लक्ष होतं आणि त्यात त्यात हा शेवटचा पार्ट आहे GS 4चा, त्यामुळे याच्याकडे पण खूप मोठं दुर्लक्ष होतं, तर ते करू नका. एक 20-22 क्वेश्चन आले तर किमान एक 18-19 तरी त्याच्यात आपल्याला उत्तरं येतात. तर हे जे गठ्ठे आहेत ते मार्क देणारे गठ्ठे आहेत. आणि इंग्लिशची मराठीची व्होकॅब्युलरी 30 मार्काला जी येते ती जर अजून चालू केली नसेल तर चालू करा, विशेषतः त्याचे PYQ बघून घ्या. <clears throat> इंग्लिशसाठी वन वर्ड सबस्टिट्यूशन करा पाल आणि सुरीमधलं, ते जर केलं तर एक चांगला बेस तयार होईल. फ्रेजेस वगैरे जुने करा, मोस्टली फ्रेजेस रिपीटच होतात. जुने क्वेश्चनचे पेपर जे आहेत ते बघा लँग्वेजचे. आणि अजून एक गोष्ट, जवळपास आता एक 50 दिवस राहिले तर एक गोष्ट करू शकतो आपण, अभ्यास जो ना आता गठ्ठ्यामध्ये संपवा. गठ्ठ्यामध्ये म्हणजे कसं, समजा GS 1 घेतला, 8-9 दिवसात मी संपवणार म्हणजे संपवणार, आणि त्याची एक टेस्ट सोडवा. GS 2 घेतला, 8-9 दिवसात संपवणार, टेस्ट. GS 3, GS 4 असं साधारणतः एक 8-8 दिवस देऊन, 9-9 दिवस देऊन एक 35-36 दिवसात सगळं संपवून टाका, टेस्ट सोडवा. 40-45 दिवसात सगळं आपण एकदम रेडी पाहिजे एक्झामच्या एक 6-7 दिवस आधी. आणि शेवटच्या आठवड्यामध्ये एक बऱ्यापैकी गोष्टींचा ओव्हरव्ह्यू, काही जुने पेपर बघणं, फॅक्च्युअल गोष्टी बघणं असं केलं पाहिजे. आणि नोट्स मोठ्या काढल्या असतील तर चांगलीच गोष्ट आहे. त्याचबरोबर छोटे कधी डायरी जर जमत असेल, डायरी पण काढून ठेवा, कुठं जाता येतं तुम्हाला फॅक्ट्स तुम्ही बघू शकता. कायद्याची कलमं शॉर्टमध्ये डायरीत करून घ्या. आपल्या बॅचमध्ये खूप ट्रिक्सने आपण कायद्याची कलमं पाठ करून घेतली आहेत. आपली बॅच करा. आणि आपल्या बॅचमध्ये नोट्स पण आपण देणार आहे पुढच्या काही दिवसांमध्ये. आपण नोट्स बनवायला सांगितले, लिहायला सांगितले, ते चांगल्या अक्षरामध्ये नोट्स तुम्हाला मिळतील. तुम्ही पण काय करा, किमान कलम, कायद्याचं कलम घेतलं ते कशासाठी बाबा ते लिहायचं आणि एक छोटी डायरी बनवायची. सगळ्या कायद्याच्या डायरीत छोटे कलम लिहिले आणि कुठे पण जाता येता तुम्ही पाहिले तर तुमचे कलम पाठ होतात. आणि आपण जे ट्रिक सांगतो ते थोडक्यात तिथं पण लिहिली तुम्ही आणि सारखं वारंवार पाहिलं तर तुमची पाठ होणार आहे. तर आता जे काही दिवस उरलेत 50च्या आसपास ते खूप महत्त्वाचे क्रुशियल डेज आहेत. सिलेबस पाहता हे दिवस जर युटिलाइज करायचे असतील तर रोज किमान 8-9 तास तरी मिनिमम अभ्यास करायलाच पाहिजे. एवढं सगळं करायचं आहे, ह्यात अजून लँग्वेज बाकी आहे, रिटर्न वगैरे. तर लक्षात घ्या की आता आपला वेळ घालवायला वेळच नाही आपल्याकडं. जसं म्हणतात की there is no tomorrow म्हणतात, तसं there is no objective exam again, main objective exam again असं सध्या तरी दिसतं आहे. त्यामुळं आपल्याला हेच आपला एक शेवटचा जे अटेम्प्ट आहे सगळ्यांचा आहे, अजून एकदा तुम्हाला सांगावं असं वाटतं, कारण अजून पण चलबिचल मोठ्या प्रमाणात आपण काही पोल वगैरे घेतले होते, त्याच्यावरून मला दिसतंय की निकालाचंच डोळे आहेत अनेकांचे, अनेकांचे डोळे अभ्यासात सुद्धा आहेत आणि त्यांची स्वप्न पूर्ण होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तुम्हाला पण तुमची स्वप्न पूर्ण करायचे असतील तर अभ्यासक अभ्यास करण्याशिवाय आता गत्यंतर नाही. त्यामुळं मशाली पेटवा अभ्यासाच्या, मशाली अभ्यासाच्या पेटल्या तर मग आपला विजय निश्चित आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मुख्यमध्ये परीक्षामुख तयारीसाठी आपली बॅचेस जे येतात सवलतीमध्ये त्या जॉईन करा आणि काही प्रकारे अभ्यास करा. तुम्हाला सर्वांना परीक्षा तयारीसाठी शुभेच्छा.